स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची जबाबदारी धुळे महानगरपालिकेची आहे.
पंकज भाऊ गोरे, पंकज भाऊ गोरे. भगवी माती भगवी छाती, हा मर्द मावळा शिवबाचा. शिवसेनेच्या श्वासाने जगतो हा इमानी भगव्या रक्ताचा. या जनतेसाठी शिवबाचे विचार पेरतो सारे. या जनतेसाठी शिवबाचे विचार पेरतो सारे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे. शिलेदार तो या धुळ्याचा.
धुळे शहराला स्वच्छ ठेवण्याचं काम जे लोक करतात ते म्हणजे स्वच्छता कर्मचारी. स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची जबाबदारी धुळे महानगरपालिकेची आहे. पावसाळा अर्धा संपत आला तरी अद्यापपर्यंत काही स्वच्छता कर्मचाऱ्यांना जे किट महत्त्वाचे असतात त्यामध्ये mask, oxygen mask, hand gloves, झाडू, कपडे त्या गोष्टी मिळालेल्या नाहीत. एका ठिकाणी नाला तुंबला, गटार तुंबली, त्या भरलेल्या गटारीमध्ये जर बिना मा ऑक्सिजन मास्कचा एखादा कर्मचारी उतरत असेल तर त्याच्या जीवितास मोठा धोका निर्माण होण्याचे चिन्ह असतात. पण त्याला सर्वस्वी जबाबदार कोण राहणार? हाही एक आपल्या समाजातील घटक आहे, त्यांची देखील काळजी, आरोग्याची काळजी घेण्याची गरज आहे. त्याच अनुषंगाने आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महानगरपालिकेला विनंती केली आहे की आपण त्वरित ज्या ज्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना किट दिलेले नसतील त्यांना ताबडतोब द्यावे, ज्यांना दिले असेल त्यांनी वापरावे आणि ज्यांना भेटले नसतील त्यांनी देखील महानगरपालिकेत संपर्क करावा किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भगवा चौक कार्यालय येथे संपर्क करावा. आपल्याला आपल्या आरोग्याच्या सोयीसुविधेसाठी आम्ही किट मिळवून देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
भाऊ गोरे, शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे.